अखंड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करणारा तुमच्या आमच्या सर्वांच्या गळ्यातील ताईत मित्रांनो सप्त हिंद केसरी बकासूर गट क्रमांक चारमध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदर सोबत पाहिला आणि सुंदर गाडी पाहिली. गटात कोणीच गाडी झुकली नाही, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो.
मित्रांनो, सोलापूर दौले कनेरखेडकरांचा माणिक दोन मध्ये गटपास झाला. दादा, कशी काय गाडी पाहिली आपली?
चांगली पळाली गाडी.
पहिरा कोण होता?
आज तो सचिन दादा कुंडल.
नाव काय पहिलं?
त्याचं नाव राय बघ काहीतरी.
कसं काय पहिल्याचं नियोजन कसं काय झालं?
ती ब्रह्मा पैलवानांनी केलं होतं.
त्यांनी केलं.
हम्म.
चला, शुभेच्छा आमच्यातर्फे दादा.
हा हा धन्यवाद.
जीवन ड्रायव्हर निनाम, हॉटेल सत्कार बार सुरूर आणि दिनेश गावंड उनरबोर यांचा प्रत्येक मैदानात धुमाकूळ घालणारा रुस्तम हिंद केसरी, हिंद केसरी प्रत्येक हिंद केसरी मैदानात गुलालात राहणारा जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर सुद्धा गट क्रमांक चारमध्ये सप्त हिंद केसरी बकासूर सोबत पळून सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, पहिऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
ते बाबूनच करते.
बाबूनच केलं.
हा, चांगली पळाली गाडी.
गाडी कशी पाहिली आपली गटात? गाडी गटाला चांगली पाहिली ना?
हा,
आता पेडगावचं नियोजन कसं काय असणार आहे आपलं?
ते तर बाबूकडेच, बाबूलाच तो प्रश्न विचारा. नियोजनाचा प्रश्न फक्त बाबूला विचारा.
बरं बरं, चालतंय.
हम्म, Thank you.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
राजा कुणाबरोबर पळाय बाबा?
लक्षा बावधनचा.
बावधनचा, बावधनचा लक्षासोबत हा चांगली गाडी पाहिली.
हा हा, चांगली पळाली.
दादा, नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा की तुमचं.
माझं नाव आसिफ मुलानी, वडगाव जयराम स्वामी.
गाव? पहिरा कुणाबरोबर झालता काय?
पैरा आमचा झाला होता सिंगम, आजूभाई तडसर यांचा सिंगम, घाटमाता एक्सप्रेस.
घाटमाता एक्सप्रेस.
हम्म.
गाडी कशी काय पाहिली?
गाडी चांगली पळाली.
तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा आमच्याकडे.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
माझं नाव पप्पू कदम वाई.
सिकंदरला घेऊन आलाय?
हो, सिकंदरला घेऊन आले.
पहिरा कुणासोबत होता?
हो, बाब्या तीनशे दोन.
कसं काय नियोजन झालं?
नियोजन मालकांनीच केलं होतं, शेटनं. हो.
रायफलला नाही आणला?
रायपूर आता डायरेक्ट पेडगावला.
पेडगावलाच जोरात नियोजन दिसतं.
हो, पेडगावला. हो, जोरात नियोजन.
शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला सेमीसाठी.
ध- धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
समीर यादव.
पहिलाच नाव बब्या आहे. गाव राजाचे कुर्ले.
बाबे तीनशे दोन, राजाची कुर्ले. हा.
आज पहिरा कुणासोबत होता?
आज सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
कसं काय नियोजन झालं?
नियोजन आप्पांनी केलेलं, आप्पा कुर्लेकर.
आप्पा कुर्लेकरांनी केलं.
हा, त्यांचाच बैल आहे.
आपलं बैल ह्याच्या आधी कुठे कुठे राहिलाय?
अं, लय मैदान म्हणजे लय ठिकाणी राहिलाय. आता सोनरिया सोनिराला राहिला.
सोनीराला काय मिल्कासोबत पाहिलं ना?
हा, मिल्का त्या ह्याचा कोंडव्याचा मिल्का.
कोंडव्याचा. आता मिल्खा बब्या कधी पळत पळतील काय?
लवकर आता मागच गाडी पळणार होती. आता परवा दिवशी कुठलं मैदान कॅन्सल झालं ती कलेडोनचं मैदानाला तीच गाडी पाहणार होती, पण ती मैदान पावसामुळे कॅन्सल झालं. अं, लवकर गाडी ती पण पाहताना दिसत परत आणखी.
शुभेच्छा आमच्या दादा नमस्कार.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव सांगा की.
आजूबाई तडसर.
तडसर. बैलाचं नाव काय आपलं?
सिंगम घाटमाता एक्सप्रेस.
घाटमाता एक्सप्रेस सिंग. आज पायरा कोणासोबत होता?
पहिला आशिफ भाई जयराम स्वामी वडगाव त्यांचा बलमा.
बलमासोबत होता. कशी काय गाडी पळाली?
चांगली पळाली.
चालतंय, सेमीसाठी शुभेच्छा आमच्यातर्फे तुम्हाला. तर नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
संकेत मारुती पवार, पुदेवाडी.
त्याच्यात आज पायरा कोणासोबत होता?
तेजा वाटेगावचा सर्जा होता.
कसं काय नियोजन झालं पायऱ्याचं?
नियोजन अं, दोन दिवसापूर्वी आधीच झालं. हो.
गाडीला स्पीड कसं काय लागलं?
गाडी छान पळाली एकदम.
चालतंय, सेमीसाठी शुभेच्छा आमच्यातर्फे दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
रोहन वाटे.
गाव?
वाटेगाव.
वाटेगाव. बैलाचं नाव सर्जा.
सर्जा.
आज कुणासोबत पळाला आपला सर्जा?
हो, चिखले तेजा.
चिखले. नियोजन कसं काय झालं पायऱ्याचं?
नियोजन अं, पायऱ्या चालतं आधी दोन दिवस.
दोन दिवस आधी झालं.
हो.
गाडीला स्पीड चांगलं लागलं?
चांगलं लागेल.
चालतंय, सेमीसाठी शुभेच्छा आमच्या दादा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
अ, नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
अ, प्रज्वल अशोक दगडे.
कुठून आलाय?
अ, बावधन, पुणे.
पुणे. आज अं, लक्ष कुणासोबत पाहिला?
आज लक्षा गर्णिकीचा राजासोबत.
राजा. पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
अ, पायरचं नियोजन नियोजन आमचे वैभव शेटे तरवडे म्हणून त्यांनी केलं होतं.
गाडीला स्पीड कसं काय लागलं?
अ, गाडीला स्पीड छान लागलं, भरपूर लागलं.
चालतंय, सेमीसाठी शुभेच्छा आमच्या.
अ, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की तुमचं.
मानसिंग ड्रायव्हर ओढवली निळेश्वर.
अं, सर्जाला घेऊन आलाय, सुंदरला पण घेऊन आलाय.
हा, दोन्ही पण घेऊन आलोय.
आज अं, पायरा कोणाबरोबर होता सर्जाचा?
सर्जाचा पायरा दोरले धरण्या.
आणि सुंदरचा कोणासोबत आहे?
सुंदरचा तो काय माहित नाही पायरा, नवीन मुंबईवरून बैल आलाय.
बरं बरं चालतंय. गाडी कशी पाहिली सर्जाची आणि हरण्याची?
एक नंबर गाडी पळाली.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
निंबाळकर सरांचा सर्जन सुंदर सुद्धा आलाय. सर्जा गटपास झालेला आहे, डॉर्लीच्या हरण्यासोबत पाहिला.